काय म्हणता पुणेकर, मंत्री झाले मुरलीधर, अशी वाक्य पुण्यात आणि सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहेत. माजी महापौर ते थेट लोकसभेचं तिकीट, त्यानंतर पहिल्यांदाच लोकसभेत बाजी मारत खासदारकी मिळवली. पहिल्यांदाच खासदार झाल्यानंतरही थेट केंद्रामध्ये मंत्रिपद आणि तेही सहकार खात्याचं. हा भलाभल्यांना न जमणारा प्रवास केला पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी. लोकसभेत बहुमत मिळाल्यानंतर देशात तिसऱ्यांदा एनडीए सरकार स्थापन झालं आणि या सरकारमध्ये पहिल्यांदाच खासदार बनलेल्या मुरलीधर मोहोळांना मंत्रिपदाची लॉटरी लागली. म्हणजे दोन ते तीन वेळा खासदार बनल्यानंतरही अनेकांना मंत्रिपदासाठी प्रतीक्षा करावी लागते, मात्र मोहोळांनी इथं बाजी मारली. एनडीएच्या सरकारमध्ये मुरलीधर मोहोळांना सहकार आणि नागरी विमान उड्डाण मंत्रालय देण्यात आलं, पण मोहोळांना हे सहकार खातं देण्यामागे मोठी खेळी असल्याचं बोललं जाते. नेमकी भाजपची यामागे काय खेळी आहे, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी रंगतदार ठरली. महायुतीचे उमेदवार असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांचा एक लाख तेवीस हजार अडतीस मतांनी पराभव केला. बारामती आणि शिरूर सारख्या महत्त्वाच्या जागांवरती पराभव जरी झाला असला तरी पुण्याची जागा राखण्यामध्ये महायुतीला यश आलं. मुरलीधर मोहोळांचा दांडगा जनसंपर्क, तरुण आणि मराठा चेहरा, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोच या सगळ्यांमुळे भाजपला मोहोळांना उतरवणं फायद्याचं ठरलं आणि एकीकडे जिथे जागा गमवाव्या लागल्या तिथे पुण्याची जागा भाजपला कायम राखण्यात आली. यानंतर मुरलीधर मोहोळांना थेट मंत्रिपदासाठी बोलवण्यात आलं आणि मोदींच्या नेतृत्वात मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पहिल्यांदा खासदार बनल्यानंतर ते थेट मंत्रिपद भल्या भल्यांच्या नशिबात नसतं, त्यामुळेच मोहोळांच्या या मंत्रिपदाची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. शपथविधीनंतर दुसऱ्याच दिवशी खाते वाटप झालं आणि मोहोळांची सहकार आणि नागरी उड्डाण मंत्रालयात वर्णी लागली. आता सहकार खातं हे महत्त्वाच्या खात्यांपैकी एक मानलं जातं. सध्या या खात्याची धुरा अमित शहा यांच्याकडे आहे आणि अमित शहा हे सहकार खात्याचे कॅबिनेट मंत्री तर मोहोळ हे राज्यमंत्री आहे. त्यामुळे मोहोळ यांना थेट अमित शहांच्या जवळ जाण्याची संधी आहे. राज्याचं राजकारण पाहता अनेक ज्येष्ठ नेते यासाठी आटोकाट प्रयत्न करत असताना मोहोळ यांना आयती संधी चालून आली, ज्याचा त्यांना भविष्यामध्ये प्रचंड राजकीय फायदा होईल यात शंका नाही. दरम्यान पुण्याचे खासदार असलेल्या मोहोळांना सहकार खात्याची जबाबदारी देण्यामागे भाजप पक्षाचाही तितकाच मोठा फायदा आहे. यात सगळ्यात पहिलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सहकारवर भाजपची पाळंमुळं रोवण्यासाठी. महाराष्ट्राच्या राजकारणाचा बेस हा मुळात सहकार आहे आणि या सहकारावर पश्चिम महाराष्ट्रात सहकारी संस्था, साखर कारखाने, बँका, सोसायट्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार आणि अजित पवार गटाची सत्ता आहे. भाजपनं दरवेळी सहकारमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला पण जम काही बसला नाही. त्यामुळे भाजपनं पश्चिम महाराष्ट्रातून मुरलीधर मोहोळांना सहकाराची जबाबदारी सोपवली. दुसरं म्हणजे लोकसभेत बसलेला फटका आगामी निवडणुकीमध्ये भरून काढण्यासाठी. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठा फटका बसला आणि खास करून भाजपला. म्हणजे गेल्या निवडणुकीत एकट्या भाजपला पंचवीस जागा निवडून आल्या होत्या, तर यंदाच्या निवडणुकीत फक्त नऊ जागांवरती विजय मिळवता आला. त्यात पश्चिम महाराष्ट्रात तर पुणे आणि साताऱ्याची जागा सोडली तर म्हाडा, सोलापूर आणि सांगली जिथे जो भाजपचा बालेकिल्ला मानला जायचा तिथेही जागा गमवावी लागली. साताऱ्याची जागा सुद्धा घासून आली. त्यामुळे येत्या विधानसभेसाठी हा निकाल धोक्याची घंटा भाजपसाठी ठरू शकतो. आता काही महिन्यात विधानसभा निवडणुका येत आहेत.
त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रात मोठा चेहरा असणं महत्त्वाचं आहे. त्यात पुण्यामध्ये काँग्रेसच्या धंगेकर पॅटर्नमुळे पोटनिवडणुकीमध्ये भाजपला बालेकिल्ला असलेल्या कसब्याची जागा गमवावी लागली. त्यात पुण्यात ड्रग्ज प्रकरण असेल किंवा अपघात प्रकरण असेल किंवा इतर प्रकरणांमुळे अजूनच नाचक्की झाल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे याचाही फटका भाजपला परवडणारा नाही. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास काही कामगिरी करता आली नाही. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जनसंपर्क दांडगा असलेला, कार्यकर्त्यांशी संबंध असलेला, भाजपशी एकनिष्ठ असा चेहरा देणं गरजेचं होतं आणि मोहोळ त्या कॅटेगरीमध्ये एकदम फिट बसत होते. Murlidhar mohol हे फडणवीसांचे एकदम खास आणि त्यात अमित शहांसोबत काम करणं म्हणजे त्यांच्याही जवळ जाण्यासारखं आहे, ज्याचा फायदा भाजपला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत किंवा इतर येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये होईल एवढं मात्र नक्की आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा चेहरा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला खास करून भाजपला जरांगे पॅटर्न किती महागात पडला हे संपूर्ण महाराष्ट्राला चांगलंच माहिती आहे. या जरांगे पॅटर्नमुळे महायुतीला मराठवाड्यामध्ये एक आणि विदर्भामध्ये दोन जागा जिंकता आल्या. बाकी ठिकाणी महाविकास आघाडीला जरांगे पॅटर्नचा फायदा झाला. मराठा समाज भाजपच्या आणि महायुतीच्या विरोधात होता हे निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट आलं. मराठा समाजाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील आणि फडणवीसांमध्ये रंगलेला कलगीतुरा सगळ्यांनाच ठाऊक आहे. त्यामुळे भाजप आणि मराठा समाजात पोकळी निर्माण झाली होती. हीच पोकळी भरून काढण्यासाठी भाजपनं पुण्यात Murlidhar mohol या मराठा चेहऱ्याला मंत्रिपदाची संधी दिली आणि सहकार खात्याची जबाबदारी दिली. मोहोळांच्या रूपानं मराठ्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपनं केल्याचं बोललं जाते. या आणि अशा अनेक कारणांमुळे मुरलीधर मोहोळांना भाजपने मंत्रिपद देऊन भविष्यासाठी डाव टाकल्याचं बोललं जाते. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.